भारतीय जनता पार्टीचं सरकार आज सगळ्या ओबीसींच्या जीवावरती निवडून आलेलं आहे. कारण या जरांग्यांनी जाहीर केलेलं होतं भाजपाचे सगळे आमदार पाडा, पण आम्ही ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं राहिलो, सगळे आमदार ओबीसीनी निवडून आणले. आणि फडणवीस साहेब म्हणत होते की भारतीय जनता पार्टीचा डीएनए ओबीसी आहे, परंतु फडणवीस साहेब आता आम्हाला भीती वाटायला लागली, तुम्ही रात्रीत बदलला की काय? जरांगेच्या या दबावापोटी आपण रातोरात जीआर बदलला, असा कधीच जीआर निघाला नाही. तुम्ही रात्रीचं जीआर काढला आणि ओबीसीचं आरक्षण हाणण्याचं काम केलेलं आहे. म्हणून ओबीसी आज पूर्ण ते राज्यभर नाराज झालेला आहे. याचे परिणाम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला भोगावे लागतील.
खंजीर कोणी खुपसलाय?
नक्कीच आमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याची भावना आमच्या सर्व ओबीसी बांधवाची झालेली आहे. फडणवीस साहेबांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि हा तात्काळ जीआर रद्द केला पाहिजे. नक्कीच डीएनएच्या पाठीत खंजीर खुपसल्याचीच भावना आमची सर्वांची ओबीसी बांधवांची झालेली आहे. कारण अगोदर आम्ही ओबीसी आहोत, अगोदर आम्ही भटके आहोत, मग भारतीय जनता पार्टीचे आहोत.